हॅलो, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूबच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि तुमच्या सर्वांचे खूप प्रश्न होते माझ्या जॉबबद्दल वगैरे किंवा अजून बरेच काही, पण मी जॉबच्या क्वेश्चन्सला रिप्लाय दिला नव्हता कारण माझं दुसरं काहीतरी चालू होतं. पण आता मी व्यवस्थित सेटल झाले तर मी नक्कीच त्याच्यावरती एक म्हणजे मी फुल स्टोरी तर नंतर सांगेन, पण आता एवढं सांगेन की मी आता मग नवीन कंपनी जॉईन केली, त्यासाठी मी आत्ता Hyderabad ला चालले. तर म्हणजे जॉईनिंग लोकेशन तर पुणेच आहे माझं, पण आता 7 दिवस माझं एक इंडक्शन आहे तिकडे, त्यासाठी मी Hyderabad ला चालले. तर माझी आता ट्रॅव्हल्स आहे 7:30 8:30ला. मी पूर्ण पॅकिंग वगैरे करून घेतलेलं आहे आणि आता मी निघणारच आहे थोड्या वेळात. तर vlogs बघत राहा पूर्ण, ब्लॉग बघत राहा पूर्ण. ते गेल्यानंतर पूर्ण Hyderabad मधील म्हणजे प्रवास वगैरे काय माझा असेल किंवा कंपनीमध्ये गेल्यानंतर तिथला पूर्ण कॅम्पस वगैरे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर vlogs बघत राहा.
तर 8:30ची बस होती म्हणून मी 8:15ला स्टॉपवरती आले आणि इथं आल्यानंतर त्यांचा मेसेज आला की बस 45 मिनिट लेट आहे. आता ऑप्शनच नाही बसण्याशिवाय. मग मस्त एक चहा घेतला. आता चहा प्यायचा मूड झाला, खरं तर 8:45 वाजलेत, पण चहाचा मूड कधी पण होतो. मग एक चहा घेतला आणि आता खूप वेळ वाट बघावी लागणार आहे. खरं तर मला रोड क्रॉस करून पलीकडे जायचं आहे वाखर चौकीजवळ, तिथे बस येणार आहे, पण आता तिथं बसायला जागा नसणार आहे, त्यामुळे मग मी इथेच बसले. 10-15 मिनिटं बसणार आणि त्यानंतर मग ऑटो करून पलीकडे जावं लागेल मला.
आत्ताच एवढ्यात बस आले.
हाँ, सुबह सुबह 4 बजे
चलो ऊपर लगा लो,
ये डाल दो ना.
वो ऊपर स्टैंड रहता है, बैग रखने का स्टैंड है.
अरे तीन तीन बैग है, एक रख दो ये एक ले लो.
आप कहाँ उतरते हैं मैडम?
तर आत्ता बस जेवणासाठी थांबले कुठेतरी, कोणता स्टॉप आहे काय मला माहीत नाही, पण जेवणासाठी थांबले. 20 मिनिटाचा ब्रेक आहे. मी खाली जाऊन आले, जेवायचं तर काही नव्हतं कारण मी जेवून आले होते रूमवरून, त्यामुळे भूक नाही. हे थोडेसे चिप्स घेतलेत मी की सकाळपर्यंत आता गाडी कुठे थांबणार नाही म्हणून, जर भूक लागलीच तर असावेत म्हणून घेतले.
रेड वाला.
हाँ, दोनों में से एक है, कौन सा तो
यहाँ पे एक बार देख लो, चेक कर लो.
वो भी सेम ही है.
हाँ ले लो, पीछे देखो गाड़ी. हाँ वो वाइट वाला.
Morning from Hyderabad. तर मी आता जे ट्रॅव्हल्समध्ये बसले होते त्यातून उतरले आणि त्यांनी त्यांची जी पिकअप बस आहे एक दुसरी त्याच्यामध्ये बसवून दिले. मग ते आता तेच बस आता 2-4 स्टॉप कव्हर करणार आहे पुढचं. असं का केलं मला काय माहीत नाही, कारण त्यांनी त्यांच्याच ट्रॅव्हल्समधूनच सोडायला पाहिजे होते, पण त्यांनी दुसऱ्या बसमध्ये बसवून दिले. आणि नाश्त्याला पण गाडी थांबवली नाही, मग फ्रेश पण होता आलं नाही. आणि आता तिथे उतरल्यानंतर लकडी का पूलमधून स्टॉप आहे माझा, तिथं उतरून आणखी मला उबरनं पुढं जायचं आहे. मग तिथून 1 तास जाणार आहे मला, कारण मला इथलं काही जास्त माहीत नाही आणि लँग्वेज प्रॉब्लेम पण होऊ शकतो. त्यामुळे मग मी उबरच करणार आहे, जास्त रिस्क नाही घ्यायची. तर आता यांनी मला लकडी का पूल इथं सोडले, पण उबर केले मी, पण 2-3 लोकांनी कॅन्सलच केले. कॅन्सल का करतायत काय माहित नाही. आणि बरेच ऑटोवाले येऊन मला विचारतायत, पण ते तेलुगूमध्ये बोलतायत की कुठे जायचं वगैरे असं विचारत असतील. पण त्यांना बोलले मी की म्हणजे तेलुगू नाही आती, हिंदी बोलो. म्हणजे काही लोकांना येते, काही लोकांना नाही येत हिंदी. नहीं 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 आ रहे लेने के लिए, नहीं नहीं आ रहे, असं ऑटोवाले विचारतात. काही लोकांना येते हिंदी, त्यामुळं म्हणजे तसा एवढा प्रॉब्लेम नाही येणार असं वाटतंय मला, कारण बऱ्याच लोकांना हिंदी समजते, बोलतायत ते लोक. आता उबर आले की मला डायरेक्ट मी लोकेशनवर जाणार माझ्या. आणि मला वाटतंय हवाला येईल, कारण 2 मिनिटात पिकअप दाखवतोय म्हणून. आला तर चांगलंच आहे, म्हणजे लवकर तरी पोहोचेल मी यार. आणि मी आज एवढं धाडस करून पब्लिक मध्ये बोलते, कारण इथल्या लोकांना काय कळणार आहे मी काय बोलते, मराठी तर येतच मला. त्यामुळं आणि खूप भारी वाटते, मी एकटी फिरते म्हणजे हँडल करता येते आपल्याला पण असं वाटतंय काहीतरी, त्यामुळे मस्त वाटतंय छान.
फोन पकड़ के नहीं आप डायरेक्ट इधर आ जाओ, मैं उधर उतरा था।
क्या? हाँ हाँ
वो किसके ध्यान से गाड़ी था, आपके इधर आ जाओ डायरेक्ट। आ जाना चाहिए।
हाँ, इन्फोसिस वो मलकाजगिरी कुछ तो है ना, पोचाराम विलेज उधर. एक मिनिट. जस्ट एंट्री केली मी आता आणि माझा अवतार बघून मला वाटत नव्हतं की मला घेतील आतमध्ये, पण त्यांनी आता सांगितले रिसेप्शनला जायला. Let's see.
కావాలనుకుంటే బయటికి.
అదే సైకిల్స్ ఉంటాయేమో చూడండి ఎక్కడ.
You are also here for 1 week. 1 week. You are also here for 1 week.
Yeah, I said 1 week.
Yeah. I mean, induction is only for 2 days, but room is booked for 8-7 days. So, your joining location same?
Yes.
तर पोचले मी रूमवरती आत्ता 1 तास झाला आणि आता फ्रेश झाली. पहिले आले आले अंघोळ करून घेतली, कारण काल 10 वाजता मी बसमध्ये बसले होते आणि आज मला वाटते रूमवर यायला 11 तरी वाजले असतील मला. मग आधी अंघोळ केली, फ्रेश झाली, आता थोडंसं स्किन केअर करते. आणि रूम तर खूप भारी आहे. रूमचा टूर मी तुम्हाला सेपरेट ब्लॉगमध्ये दाखवेन, पूर्ण रूम कशी आहे वगैरे. हा आपला छोटासा आरसा आणि माझ्यासोबत एक रूममेट पण आहे. ॲक्च्युली आमची येताना गेटवरतीच ओळख झाली आणि त्यांनी आम्हाला मग सेमच रूम दिली. तर आधी तर आम्ही इंग्लिशमध्ये बोलत होतो, कारण मला माहीतच नव्हतं. I think ती इकडचे विशाखापट्टणमची आहे ती. आणि मग ओळख वगैरे झाली आणि नंतर कळालं की तिला हिंदी समजते आणि बोलता पण येते. मग म्हटलं भारीच झालं, मराठी नाही हिंदी तरी ॲटलिस्ट. छान आहे ती. आता बाहेर गेली खरं तर, तिचे फ्रेंड्स आहेत नाही तर त्यामुळे ती बाहेर गेली. मी एकटीच आहे रूमवरती.